मित्रांनो, काळ्या बघा कसा पहिल्या पावसाचा आस्वाद घेत आहे, आनंद घेत आहे. खूप सुंदर व्हिडिओ बघा, बघण्यासारखा आहे. काय रे काळ्या, ही कुठली सवारी? अरे मम्मीच्या खांद्यावर बसून कुठे चालला तू? हा, आईच्या खांद्यावर बसून कुठे चालला? असंच फिरत असतो का हा पूर्ण दिवसभर? हा, सर्वांकडून लाड करून घेतो रे, मजा आहे काळ्याची. काय रे उतर. बघा मित्रांनो, उत्तर सांगितलं तर लगेच उतरला. अरे कुठे चालला, थांब ना, घरात बसतो की काय? अरे काळ्या, कोंबड्यांना बोलव, बोलो कोंबड्यांना. मित्रांनो बघा, काळ्या कोंबड्यांना सुद्धा बोलवतो बघा. बोलो बोलो बोलो. अरे हाट काय करतो, हाट हाट काय करतो? बोलो कोंबड्यांना बोलो. मित्रांनो, काळ्या सध्या ऐकत नाही आपला, बघा हाट हाट करतोय. मित्रांनो, काळ्याला ना कोंबड्यांसोबत खेळायचं आहे म्हणून त्यांना सर्वांना बोलवतोय, कारण त्यांना आता किडे खायला भेटतात ना इथे पाण्यामध्ये. हा पण चालला बघा, त्याला सोबत कोण ना कोण जोड हवा असतो. आहे ना सुंदर व्हिडिओ. काळ्या, ए काळ्या, काय रे पलतो कुठे तू? भरला का पोट तुझं? मित्रांनो, काळ्या बघा थंडावासाठी मस्त आता हिरवळ तयार झालेली आहे. जिथे काळा नेहमी बसतोय तिथे सुंदर अशी हिरवळ तयार झालेली आहे. आणि ह्याच्यावर आहे ना तोंडुलीचं हे झाड आहे, तुम्ही बघू शकताय. इथे फूलसुद्धा आलेलं आहे आणि तोंडुलीच्या झाडावर तो बसतोय. खूप छान सावली आहे मित्रांनो. आणि हे स्पेशली हे बांबू टाकलेत ना, ते काळ्याला बसण्यासाठीच इथे टाकले गेलेत. आपण बघू शकतोय, हे बघा किती सुंदर सावली आलेले आहे. एक इथे उसाचं सुद्धा झाड आहे. काळ्या, काय रे आता बोलत नाही तू? मित्रांनो, काळा इतका हुशार झालेला आहे ना का आता कॅमेरा ऑन केला ना की बोलत नाही आणि एकांतात जाऊन सर्वांना आवाज देतो. नाही रे काळ्या, बघा हा म्हणतो बघा. काळ्या, पाणी पडायला लागला.
बाबांना मदत करतो की नाही तो कामामध्ये? काय रे हे काळ्या,
काल्या,
बाबांना कामामध्ये मदत करतो की नाही तू?
काल्या.
बोल ना. जेवला का काळ्या? जेवला? खाऊ देऊ तुला खाऊ? मित्रांनो बघा, शांत इथे बसून राहिलाय काळ्या. आणि सुंदर अशी हिरवळ इकडे मित्रांनो तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. ओके, जिथे काळ्या राहतो तिथलंच
काल्या.
पूर्ण त्यांच्या आवारामध्ये हिरवळ तयार झालेली आहे. कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे, काल्याचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतात का आणि तुमच्याकडे सुद्धा पाणी असंच चालू आहे का? काय रे काळ्या, सांग सर्वांना. लाईक करो, शेअर करो. मित्रांनो काळ्यासुद्धा काळा आहे आणि कॅमेरामध्ये तो दिसत नाही आहे. है ना काळ्या? कुठली साबण लावतो तू? आता गोरा पडत चाललाय काळ्या आमचा, है ना रे? मित्रांनो काळ्याला राग आला वाटतं. अरे बोल ना काळ्या, मग गेल्यावर नंतर आवाज देतो ना रे. गेल्यावर आवाज देतो. परतू कुठे? परतू? तनू कुठे? पोट भरले वाटतं याचं. अरे कुठे चालला? मित्रांनो बघा, एकदम कॅमेराजवळ येऊन बसलाय हा. हा बघा, हा कॅमेरा सेटअप केलाय तिथे हा येऊन बसलाय हा. खूप हुशार आहे काळ्या. काळ्या बघा मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो ना, हा एकांतात असला ना की किती सुंदर बोलतो बघा. आता आम्ही लपून शूटिंग करतोय आणि हा सावली खाली बसलाय, त्याला आम्ही दिसत नाहीये. आत्ता बघितला वाटतं. एकांतात राहिला का मग काळ्या काळ्या आवाज देतो. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.